Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. एक प्रकरणामध्ये अलीकडे दोघांमध्ये भांडणं झाल्यावर पती पत्नीमध्ये तो प्रॉपर्टीचा डिस्ट्रीब्यूट होतो. तर दागिन्यांचं काय, पैशाचं काय, त्याच्यावरून अनेक वेळा मॅटर अडून पडतं. दोघांनाही फारकत घ्यायची असते, पण ते मुद्दा जो वाटतो तो दिलेले दागिने परत देणे आणि वस्तू काय आहे त्या देणे, पैसे परत देणे. बऱ्याच वेळा कसं असतं की पतीच्या घरचे पत्नीला काही दागिने देतात, तिच्या अंगावर काही दागिने घालतात आणि तिच्या माहेरचे पण तिच्या अंगावर दागिने घालतात. पण एक लक्षात ठेवा, जे काही दागिने पत्नीच्या अंगावर कुणीही घालतं, पतीकडचे आता पत्नीकडचे किंवा त्यांचे नातेवाईक, तरी सगळं स्त्रीधन या कन्सेप्टमध्ये येतं. तिला ज्या काही भेटवस्तू दिल्या जातात त्या सगळ्या स्त्रीधन आहे, लक्षात घ्यावा. आपण जर पुढे डिस्प्यूट होईल या कारणाने पुढे देऊच नका, दिलं तर आपल्याला ते घेता येत नाही, भले ते भेटवस्तू असावी. तुम्ही तिला 1 लाख रुपयाचं जरी मंगळसूत्र किंवा चेन घेऊन दिली ना सोन्याची, तर ती तिची होऊन जाते, विचार करा. त्याच्यामुळे यापुढे स्त्रीधन देताना आपण काळजी घ्यायला लागावी. हिंदू वारसा कायदा जो आहे, हिंदू अधिकार वारसा कायदा 1956चा आणि हिंदू विवाह कायदा 1955चा, यामध्ये स्त्रीधनाबाबत तरतुदी केलेल्या आहेत. स्त्रीधनाबाबत डिस्प्यूट्स होतात. बऱ्याच वेळा कसं असतं, अलीकडे आपल्या प्रकरणात आपण रेग्युलर बघतो की पत्नी काय करते, माहेरी पळून जाते आणि म्हणते मला हुसकावून दिले, आणि जाताना सगळे दागिने घेऊन जाते. इव्हन तिचे काही मेडिकल सर्टिफिकेट असतील जे पुरावे म्हणून पतीला वापरायचे ते पण घेऊन जाते, कपडे साहित्य सगळं घेऊन जाते आणि म्हणते काय, माझे सगळे दागिने यांना काढून मला एक वस्त्राने हुसकून दिलं. अजिबात घाबरायचं नाही. स्त्रीधन तिला प्रूव्ह करावं लागेल, काय स्त्रीधन दिले, काय भेटवस्तू दिल्या, हे सगळं प्रूव्ह करणं तीच जबाबदारी आहे. त्याच्यामुळे स्त्रीधनाबाबत जो कायदा आहे हा महिलांच्या बाजूने आहे. आणि ती तिच्या अंगावर तुम्ही काय घालताना विचार करा, ते तिचं होऊन जातं. तुम्ही तिला हार द्या, कंगन द्या, अंगठे द्या, काहीही द्या, भेटवस्तू त्या सगळ्या तिच्या होतात, लग्नात आलेल्या आणि नंतर दिलेल्या देखील.
तो स्त्रीधन मैरिज के पहले या मैरिज के बाद में जो भी सामान लड़की को लड़की के घर वालों के द्वारा, रिश्तेदारों के द्वारा या जानने वालों के द्वारा दिया जाता है, वो सारा सामान आता है स्त्रीधन में।